एचएम राहकमाता नऊ खानापूर तालुक्यातील अगस्ती येथे भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान खानापूर तालुक्यातील अगस्ती येथे भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान मंगळवार दिनांक अठरा रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती सरपंच दाजीभाऊ पवार यांनी दिली यावेळी प्रथम क्रमांकासाठी सरपंच किताब केसरीसाठी पैलवान विक्रम कुमार हरियाणा व पैलवान जलाल इराणी यांच्यात लढत होणार आहे तर द्वितीय क्रमांकासाठी पैलवान पागल बाबा व पैलवान अब्दुल्ला पश्चिम बंगाल यांच्यात टक्कर होणार आहे या कुस्त्यांसाठी अनुक्रमे दोन लाख एकावन्न हजार व दोन लाखांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे यासह अनेक कुस्त्याही होणार आहेत यावेळी आमदार गोपीचंद पडळकर माजी खासदार संजय काका पाटील पैलवन चंद्रहार पाटील माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्यासह कुस्ती क्षेत्रातील दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहे नमस्कार मी राजीभाऊ पवार लोकनिक सरपंच अगस्तीनगर आम्ही या वर्षी सालाबाद प्रमाणे कुस्त्याचं भव्य आणि दिव्य असं आगस्तीनगर मध्ये नियोजन केलेलं आहे शिवछत्रपती कलाक्रीडा संस्कृती मंडळ आणि आमच्या गावच्या माध्यमातून आम्ही ह्या भव्य आणि दव्य किस्तीचं नियोजन केलेलं आहे प्रथम क्रमांकाची कुस्ती आपल्या भारताचा विक्रम कुमार विरुद्ध इराणचा जलाल इराणी अशी एक नंबरची कुस्ती आहे आणि त्या कुस्तीसाठी बक्षीस दोन लाख एक्कावन्न हजार व सरपंच केसरीचे एक किलो चांदीची गदा असं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि दुसऱ्या क्रमांकासाठी अयोध्याचा बाबा लाडी पैलवान विरुद्ध अब्दुल्ला अशी दोन नंबरची दोन लाख इनामाची कुस्ती आम्ही त्या गावच्या आणि मंडळाच्या वतीनं ठेवलेले आहे आणि महिलांच्याही प्रेक्षने कुस्ती आम्ही ठेवलेल्या आहेत लहान मोठ्या अशा प्रचंड प्रमाणात कुस्त्यांचं आम्ही तर नियोजन केलेलं आहे तरी कुस्तीप्रेमींनी सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमींनी या फळाचा कुस्त्याचा लाभ घ्यावा असा आम्ही इथून विनंती करत आहे जय जय महाराष्ट्र नमस्कार मी संदीप पाडुण पवार श्री शिवछत्रपती मल कलाक्री संस्कृती मंडळाचा अध्यक्ष अध्यक्षप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आम्ही शिवजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे या शिवजयंतीचं औचित्य साधून माननीय श्री दाजीभाऊ सेन पवार यांनी कुस्त्याचं भव्य नियोजन दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा केलेलं आहे तरी सर्व कुस्ती याचा लाभ घ्यावा जय हिंद जय महाराज नमस्कार मी नवनाथ जगदाळे राहणार अगस्तीनगर ऐनवाडी या गावचा श्री लोकनियुक्त सरपंच श्री दाजीभाऊ पवार यांचा मी समर्थक आणि त्यांचा सहकारी आहे तरी त्यांच्या नियोजनाखाली आज चालावातप्रमाणे आमच्या अगस्तीनगर या गावामध्ये श्री शिवछत्रपती शिवजयंती ही साजरी होत आहे आणि ही खरोखरच त्यांच्या पुढाकारामुळे आणि त्यांच्या सहकार्याने साजरी होत आहे याचा आम्हाला अभिमान आहे तर शिवजयंती का साजरी करावी कशासाठी करावी याचा हेतू या आमच्या लोकनियुक्त सरपंचाने अभ्यास करून शिवजयंतीसाठी काय लागते आणि आपल्या गावामध्ये काय तयार व्हायला पाहिजे याचा पूर्ण विचार करून या शिवछत्रपती शिवजयंतीसाठी त्यांनी भरपूर असे प्रयत्न करून आपल्या गावामध्ये असेच मल्ल किंवा चांगले मावळे या शिवजयंतीच्या उत्साहाने निर्माण व्हावेत हो हा हेतू त्यांचा या पाठीमागे असल्यामुळे त्यांनी या शिवजयंतीसाठी सलावात यावर्षीही भरपूर परिश्रम परिश्रम घेऊन त्यांनी एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं कुस्ती मैदान यावर्षी सुद्धा नियोजित केलेलं आहे तरी त्यांना साथ म्हणून आमच्या गावचे श्री शिवछत्रपती क्रीडा व सांस्कृतिक मंडळ हे सुद्धा त्यांच्या सहकार्यासाठी तयार आहे तरी पंचप्रोशीतील म्हणा किंवा जिल्ह्यातील सर्व मल्लांना सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की बाबानो या शिवजयंतीसाठी या कुस्त्या तुम्ही पाहण्यासाठी आपण सर्वांनी तिथं हजेरी लावून आमच्या गावची शान वाढवावी एवढे बोलून मी माझी दोन शब्द पूर्ण करतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी दाजी रामचंद्र पवार माझी कंटाप अध्यक्ष ग्रामपंचायत अगस्तीनगर दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही शिवजयंती उत्सव अगदी उत्साहात साजरा करीत आहे आणि ह्या उत्सव साजरा करण्या आमचे लोकनियुक्त सरपंच श्रीमंत दाजीभाऊ पवार यांचा अथक परिश्रम नेतृत्व आणि कौशल्यपणाला लागलेला ला आण आहे आणि त्याला आम्ही सर्व ग्रामस्थ साथ देत आहोत आमचं गाव आणि आमचा परिसर अगस्त्य ऋषीच्या पावन स्पर्शानं पवित्र झालेला आहे आणि ह्या प परिसरामध्ये दाजीभाऊच्या रूपानं आम्हाला एक चांगलं सुंदर असं खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्या नेतृत्वामुळं आमच्या गावचं नाव आहे आणि सर्व परिसराचं सुद्धा नाव होते तर त्यांनी या शिवजयंती उत्सवानिमित्त आमच्या गावामध्ये कुस्त्याचं भव्य असं आय मैदान आयोजित केलेलं आहे अगदी स्वप्नासुद्धा वाट वाटणार नाही की बाबा अशे मैदान आयोजित होतील गेल्या वर्षी आम्ही नेपाळचे देवाथापाना बोलवलं होतं तर मला स्वतःला सुद्धा विश्वास बसला नाही की देवाखापा आपल्या गावामध्ये येईल तर ह्या वर्षीसुद्धा त्याच्यापेक्षा पुढचं भारत विरुद्ध इराण अशी कुस्तीची रंगात लढणार आहे रंगणार आहे आणि दुसरी बाबा लाडी आणि अब्दुल्ला पैलान बंगाल यांचा दोन नंबरची कुस्ती होणार आहे पहिल्या नंबरला अडीच लाखाचं बक्षीस आहे दुसऱ्या नंबरला दोन लाखाचं आहे पहिल्या नंबरला आमची सरपंच सा केसरी एक किलोची चांदीची घरं पण देणार आहोत आणि ही स्पर्धा म्हणजे हा मला आपला कुस्तीचा थरार मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजल्यापासून चालू होईल त्याच्या अगोदर अकरा वाजल्यापासून जिल्हा परिषद शाळा अगस्तीनं नगर येते पन्नास रुपयापासून ते पन्नास हजार एक लाख रुपये म्हणजे जेवढे जो कुस्त्या होतील त्याची नोंदणी सकाळी अकरा वाजल्यापासून चालू होईल याची सर्व पैलवानाने कुस्ती शौकीनाने वस्तदानी आणि सर्व ज्यांना ज्यांना कुस्तीमध्ये रस आहे अशा सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा एवढी माझी नम्र विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र ជាជាព្រះកម្ពុជា